MSCITमध्ये कॉलेज रेडीनेस शिकवणारा एकमेव कोर्स उपलब्ध केलाय. खरं तर शाळा शाळातून अगदी KG पहिलीपासून कम्प्युटर शिकवला जातो आणि घराघरात सुद्धा कम्प्युटरवर मुलं खेळतच असतात. मग यात वेगळेपण ते काय? आपण एक छोटीशी यादीच बनवूयात. मला कम्प्युटर वापरता येतो, पण तो खात्रीशीररित्या कोणतं काम करण्यासाठी किती वेळात वापरता येतो याचा अंदाज नाही. कम्प्युटरवर काम करणं, खेळणं किंवा अभ्यास करणं याऐवजी व्यावसायिकरित्या म्हणजेच प्रोफेशनली MS office कसं वापरता येतं? व्हॉट्सॲपवर आणि सोशल मीडियावर अनेक तास घालवल्यानंतर सुद्धा आज आपण काय करत होतो, कशा करता करत होतो, त्याचा मला उपयोग काय झाला, अशा प्रश्नांची सहसा मोठ्यांकडे सुद्धा उत्तरं नसतात. याचं सोशल मीडियाचा परिणामकारक आणि उपयुक्त वापर करण्याचं प्रशिक्षण घेण्यासाठी हे मॉड्यूल करायलाच पाहिजे. या सर्व प्रश्नांचं एकच उत्तर MSCIT. चला तर मग आजच प्रवेशासाठी नजीकच्या MSCIT केंद्राशी संपर्क साधा. प्रवेशाची अंतिम तारीख 10 फेब्रुवारी 2024. सिंधुदुर्ग जिल्ह्यात उबाठा सेनेला धक्का देत शिंदे गटातील अरविंद करलकर, सिद्धी शिरसाट, बाळू नाटेकर यांच्या माध्यमातून आज मोठा धक्का आमदार वैभव नाईकांना देण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. सरंबळ येथील 40 शिवसैनिक तर पिंगुळीतील 25 कार्यकर्त्यांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. एकीकडे उबाठा सेनेचे नाराज कार्यकर्ते दिवसेंदिवस शिंदे गटात प्रवेश करत असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र या प्रवेशामुळं आमदार वैभव नाईकांच्या पायाखालची वाळू सरकते असं शिंदे गटातून बोललं जात आहे. कुडाळ मालवण मतदारसंघात शिंदे गटाचं पारडं जड होत असून याचा फटका येणाऱ्या विधानसभेत आमदार वैभव नाईकांना बसणार असल्याचं अरविंद करलकर यांनी सांगितलंय. शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख संजय आगरे, जिल्हा संघटक रुपेश पावसकर, महिला जिल्हाप्रमुख वर्षा कुडाळकर, बबन शिंदे, विश्वास गावकर, अरविंद करलकर, योगेश उर्फ बंटी तुळसकर, सिद्धी शिरसाट, सिद्धेश शिरसाट, दीक्षा सावंत, बाळू नाटेकर, किसन मांजरेकर, कमलाकांत पारकर, युवा सैनिक हर्षद पारकर आदी पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते.
जमला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या वाढदिवसाच्या आदल्या दिवशी हा प्रवेश आम्ही घेतलेला आहे आणि ह्या असाच प्रवेश हा कायम होत राहणार आहे. वैभवला मान काढायला आता काय भेटणार नाही आणि हा तर आता ट्रेलर आहे, पिक्चर पुढे पूर्ण बाकी आहे आणि आता रवी फाटक येतील, त्यांच्या नेतृत्वाखाली मोठा प्रवेश घ्यायचा आहे. समजला, हा आपला त्यांना आता वेळ नव्हता म्हणून आम्ही आधी घेऊन ठेवला आहे. त्यांना एक सुद्धा आम्ही मोठं गिफ्ट देणार आहे. आणि आता हे प्रवेश आणि शिवसेना ही वाढल्याशिवाय आणि पूर्ण आमचेच संपूर्ण इकडे सीट्स आल्याशिवाय हे राहणार नाहीत. आम्ही संपूर्ण भैया शेठ व रवी फाटक यांच्या नेतृत्वाखाली काम करतो.
सिद्धेशजी, खरं तर सांगायचं झालं तर आमदार वैभव नाईक म्हणतात की मी या कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये हॅट्रिक करणार आहे असं म्हणतात. खासदारही करतील, मीही करणार आहे. शिंदे गटामध्ये जे प्रवेश करणार आहे ते काही दिवसांनी माझ्याकडे असतील असा आरोप करताय, काय सांगाल?
नाही नाही नाही, असं शक्यच नाही आहे. ते कदाचित त्यांना यावं लागेल आमच्याकडे, त्यांना यावं लागेल, जाऊन भेटायला लागेल का माझं आता काय खरं नाही, तर त्यामुळे मी तुमच्यातच येतो म्हणून हे का त्यांचं शक्य नाही.
कदाचित ते ह्या पक्षात येऊन हॅट्रिक करतील बहुतेक. आज आपल्या कुडाळ या शाखे ठिकाणी सरमळ आणि पिंगुळी येथील कार्यकर्त्यांनी शिवसेनेत एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश केला. त्यांचा मी मालवण कुडाळ मतदारसंघातर्फे स्वागत करतो. तसेच आज झालेला प्रवेश हा समोरच्या पक्षाला एक धक्का आहे. त्याने लक्षात घ्यावे, ही आता सुरुवात आहे, याच्या पुढे आणि असेच दणके बरेच मिळणार.
आता जो आमच्या शिवसेनेमध्ये जो पक्षप्रवेश झाला सरमळ येथील नागरिकांचा आणि बऱ्याच प्रकारे महिलांचा, जो सिद्धी शिरसाट, वर्षा कुडाळकर, बंटी तुळसकर, सिद्धेश शिरसाट, अरविंद करलकर तसेच बाळू नाटेकर यांच्यामार्फत जो प्रवेश झाला त्या पक्षात आमच्या सर्वांचं मी आधी पहिलं स्वागत करतो. आणि मला एकच सांगायचं आहे वैभव नाईक यांना की हे जे दणके आम्ही देत आहोत ते सहन करायची ताकद फक्त ठेवा आणि येणारं जे इलेक्शन आहे त्याच्यात अशी वाळू त्यांची सरकलेली आहे की आणि आम्हाला जर भैया सामंत या रूपात जर युतीने जर उमेदवार दिला तर हे दरवाजे खुलेच राहणार आणि मला वाटतं बसायला सुद्धा खुर्च्या पुरणार नाहीत अशी मी एक ग्वाही देतो. तसंच आमचे एक रवी पाठक साहेबांना पण आम्हाला एक गिफ्ट द्यायचे आहेत आणि येणाऱ्या काळात जवळजवळ एक 15 दिवसाच्या आत अजून बरेचसे प्रवेश आहेत, त्याप्रमाणे आम्ही ही कामगिरी करत चालणार आणि सिद्धेश शिरसाट सक्रिय होऊन जोमाने काम करत आहे आमच्याबरोबर.
नमस्कार. आज या सरमळ गावातून जो आमच्या मुख्यमंत्री आणि आमचे सर्व वरिष्ठ नेते यांच्या कामावर विश्वास ठेवून जो सगळ्यांनी प्रवेश केला तर त्याबद्दल त्यांचं मी खूप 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 आभार मानते आणि त्यांचं आमच्या पक्षात सहर्ष स्वागत पण करते. त्यांच्याकडून आम्ही हीच अपेक्षा ठेवतो की त्यांनी हे आमचं शिवसेनेचा एक ग्रुप म्हणण्यापेक्षा एक कुटुंब मानून फक्त वरिष्ठांना अभिप्रेत असलेलं काम त्यांच्याकडून घडावं आणि ते घडणार तर ह्याच्याबद्दल खात्री आहे. आणि पुढच्या निवडणुकीच्या दरम्यान आम्ही जोमाने कामाला लागू आणि भैयासाहेब असतील किंवा वरिष्ठ देतील तो नेता आम्ही अगदी 100% खात्रीनिशी निवडून देऊ. आणि ह्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जोरावर आणि आत्ता जे म्हणजे जेव्हा शिवसेनेत काहीच नाही, शिंदे गटात कोणीच नाही, हे जेव्हा कोणी कोणाकडून जेव्हा शब्द येत होते तर त्याचं हे उत्तर आहे आणि त्या दिवशी झालेल्या प्रेसचंही हे उत्तर आहे की आम्ही सरलग आता पक्षप्रवेश आमचे चालूच राहणार आहेत. आता बघणाऱ्यांचेच कदाचित नाकेनऊ येतील.
कुणाचा?
धन्यवाद.
कुडाळ शाखेच्या वतीने अरविंद करलकर तालुका प्रमुख, मी सिद्धेश शिरसाट, यामुळे आमचे जिल्हा प्रमुख महिला कुडाळकर मॅडम, सिद्धी शिरसाट मॅडम यांच्या प्रमुख उपस्थिती या ठिकाणी जो प्रवेश झाला आहे सरमळ गावच्या आणि पिंगुळी गावच्या महिलांचा, त्यांचं या ठिकाणी प्रथमतः मी स्वागत करतो. तसेच या पुढच्या काळामध्ये जो या ठिकाणी प्रवेशाची जी प्रक्रिया आहे त्या अशाच प्रकारे चालू राहणार आहेत. संपूर्ण 9च्या 9 जिल्हा परिषद विभागांमध्ये असे प्रवेश घेतले जाणार आहेत आणि उद्धव ठाकरे गटाचे जे कोण पदाधिकारी आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की याच्यापुढे तुम्ही पूर्णपणे तयारीत राहा, कारण आम्ही सुद्धा आता ताकदीने या ठिकाणी या पूर्ण मतदारसंघामध्ये उतरलो आहोत आणि या ठिकाणी लोकसभेला जर भैया सावंतांची तिकीट या ठिकाणी फिक्स झाली तर 100% आम्ही सगळे एवढ्या प्रमाणात काम करू की या ठिकाणचं सगळं वातावरण शिवसेना आणि भगवामय करू, एवढंच मी सांगू इच्छितो.